इथं पुढे नाश्ता आहे बाबळगावचे. सकाळ सकाळ काकड्या चालू आहे पुढे. जरा मागं थांबलो. जरा काठी बिटी विकली तर बघावी. बसलो मागं. आणि कोण जर बघत असलं तर ज्यांच्या घरचे, ज्यांच्या ओळखीचे जे असतील त्यांना उगाच टॉर्चर करू नका. माझ्यामुळे त्यांना टॉर्चर व्हायला नका. काय होईल, माझ्यामुळे अडचणी येईन कोणाला, असं सगळ्यांनी राहा. आता आमच्या गावातले आहे ते एक दोघ जण, त्यांना काय होईल, फोन करायले तर उड्याच मारायले, नाचायले. नाचावं कुठं सांगा? इथं नाही नाचायचं तर कुठं नाचायचं? भले ती चेष्टा करीत असले तरी चेष्टेवर घेऊ नका, आनंद घ्या वारीचा. आज तिसरा दिवस आहे वारीचा, माझा तिसरा आहे, दिंडीचा दुसरा दिवस आहे, मेन दिंडीचा दुसरा दिवस आहे. आमच्या पिंपरी ते पंढरपूरचा तिसरा दिवस आहे. गारव्यामुळं सकाळ सकाळ शिंका येतात. काय नाही, वैयक्तिक काय म्हणू नका कुणाला. पुढच्या कॅमेरा दाखवतो. वैयक्तिक कुणाला काय म्हणू नका. व्हिडिओ माझा बघा आनंद वारीचा. वैयक्तिक कुणाला काय म्हणू नका. इथं नाही नाचायचं करायचं तर कुठं नाचायचं सांगा. कमेंट करून सांगा कुठं नाचायचं ते. मग तिथे बी नाचलं जाईल, तिथला बी व्हिडिओ टाकला जाईल. सांगा कमेंट करून कुठं नाचायचं ते.
कमेंट करून सांगा कुठं नाचायचं. मी तिथे जाऊन नाचतो, व्हिडिओ करतो. पुन्हा म्हणून का इथं का नाचायला लागलं.